येत्या बावीस जानेवारीला यापूर्वीसुद्धा मी कार्यक्रम घोषित केलेला आहे की बावीस जानेवारीला आम्ही नाशिकला काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतर गोदावरीच्या काठावरती आरतीसुद्धा करणार आहोत. आणि तेवीस जानेवारीला शिवसेनेचं एक शिबिर, एक काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, आणि संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदान जे आहे गोल्फ क्लब, तिथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे. हा कार्यक्रम मी यापूर्वी जाहीर केला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मी नवीन काही जाहीर करतो अशातला भाग नाही. पण आम्हाला असं वाटतं की बावीस तारखेला अयोध्येमध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू श्री रामचंद्र, अर्थातच रामचंद्र म्हटले का ते कधी एकटे नसतात, त्यांच्याबरोबर आपण जय सियाराम म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि हनुमान, त्याच्यामुळे राम लक्ष्मण आणि सीता, प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमान सुद्धा तिथे असतील. ही प्राणप्रतिष्ठा केवळ प्रभू श्री रामचंद्राची नाही, तर आमचं मत असं आहे, आमच्या भावना अशा आहेत की आपल्या राष्ट्राचीच एका परीने ती प्राणप्रतिष्ठा आहे. आणि आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल, पण ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या वरती बाबरी मशीद बांधली गेली होती, तसंच सोमनाथचं मंदिर सुद्धा अनेकदा त्याचा विध्वंस केला होता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढाकार तेव्हा घेतला आणि त्याचं पुनर्निर्माण केलं. त्याच्याबद्दल गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी अग्रलेख लिहिलेलाच आहे. प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी मला वाटतं वल्लभभाई नव्हते, त्यांचं निधन झालं होतं.
त्यांचे निधन झालं.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि प्राण प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केलं गेलं होतं, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आणि त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली. कारण मी जे आधी म्हटलं की ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही, तर जो वर्षानुवर्ष लढा चालला होता, ज्या ज्याला अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला, म्हणजेच ही देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या, अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे. ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत. हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत, मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी रीतसर सन्मानपूर्वक महा महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील. आणि आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे की हा एवढा मोठा प्रसंग आहे, तिथे या देशाला राष्ट्रपती देखील आहेत आणि त्यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका जशी त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी निभावली होती किंवा त्यांना बोलवण्यात आलं होतं, तसं राष्ट्रपतींना तिकडे बोलवावं. बोलवलं असेल तरी त्यांनी तो त्यांचा विषय आहे, कारण शंकराचार्यांनी सुद्धा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती शंकराचार्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा सर्व सर्वजण ऐकत आहात. आम्ही मात्र याच्यात कोणतंही राजकारण न आणता आम्ही जो काही कार्यक्रम नाशिकला करतो आहोत त्याच्यामध्ये राष्ट्रपती महोदयांना आज आपल्या माध्यमातून एक जाहीर आमंत्रण देतो आहोत. रीतसर आमंत्रण सुद्धा आमच्याकडनं त्यांना जाईल आणि त्यांनी तिथे यावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
चारही शंकराचार्यांनी विरोध दर्शवलेला आहे प्राण प्रतिष्ठापनाच्या संदर्भात.
साहेब, हिंदीमध्ये.
आने वाली बाईस जनवरी को अयोध्या में अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण होने जा रहा है और उसी दिन मैंने जैसे पहले जाहिर किया था कि हम मतलब शिवसेना शिवसेना नासिक में जाएंगे और नासिक में कालाराम मंदिर जो है वहां जाकर प्रभु रामचंद्र सीतामाई का दर्शन करेंगे और उसी शाम जो गोदावरी नदी है वहां से कुछ मिनट चार पाँच मिनट पर की दूरी पर है, तो वहां जाकर हम शाम को आरती करेंगे। और हम चाहते हैं कि ये जो कार्यक्रम है सिर्फ रामलला की पूजा नहीं है, अयोध्या में जो मंदिर का निर्माण होने जा रहा है तो सिर्फ रामलला या सीतामाई की प्राण प्रतिष्ठा नहीं, हमारे देश की अस्मिता की प्राण प्रतिष्ठा होने जा रही है। और जैसे सोमनाथ मंदिर के बारे में हमने सब सुना है, पढ़ा है और गूगल पर भी है, उस वक्त के तत्कालीन राष्ट्रपति महोदय डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के कर कमलों से उसकी प्राण प्रतिष्ठा की गई थी। हम तो चाहते थे या चाहते हैं आज भी वैसे ही वहाँ अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण राष्ट्रपति जी के कर कमलों द्वारा होना चाहिए। लेकिन वो अलग बात है, राजनीति में मैं नहीं जाना चाहता हूं क्योंकि एक पवित्र क्षण है. हम तो दिल से महामहिम राष्ट्रपति महोदया को आमंत्रित करने जा रहे कर रहे आपके माध्यम से एक आमंत्रण दे रहे और हमारे सांसद हैं और जो भी मतलब सांसद है, नेता है, वो वहाँ जाकर उनको ठीक से आमंत्रित भी करेंगे.
उद्धवजी, पण अशी माहिती मिळते की राष्ट्रपतींना आमंत्रण आहे सोहळ्याचं.
तसं शंकराचार्यांना पण आहे, पण राष्ट्रपती जसं मी म्हणून हा उल्लेख केला की त्यावेळेला राष्ट्रपतींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली गेली होती, तशी राष्ट्रपतींच्या हस्ते तिकडे व्हावी अशी आजही आमची मागणी आहे आणि तिकडनं ते केल्यानंतर ते नाशिकला येऊ शकतात. पण राष्ट्रपती जसं शंकराचार्यांना बोलवलं, गर शंकराचार्यांचा आत्ता आपण जो मुद्दा काढला त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त टाळ्या वाजवायला जाणार का? आता हा त्यांचा प्रश्न आहे, कारण जर आपण हिंदू ध धर्म आणि हिंदुत्व मानत असू तर ज्याचं काम आहे त्या त्यांनी केलं पाहिजे. राजकारणी जी लोकं आहेत, नेते लोक आहेत, त्यांनी बाजूला बसलं पाहिजे, आमची काही हरकत नाही आहे, बाजूला बसावं. आणि हा राष्ट्राचा जर का अस्मितेचा प्रश्न असेल तर राष्ट्रपतींच्या हस्ते व्हायला पाहिजे.
नाही, पण उद्धवजी, शंकराचार्यांचा मुद्दा उपस्थित केला तर चार पीठांपैकी दोन पीठांच्या शंकराचार्यांनी काही मुद्दे उपस्थित केले. त्यांचं म्हणणं आहे आम्ही मोदी विरोधी नाही, पण ज्या पद्धतीने हे उद्घाटन होतं आहे, मंदिर पूर्ण नाही तरीही उद्घाटन होते, ते शास्त्राच्या बाहेर नाही.
बघा, मी काही पंडित नाही आहे, मी कडवट हिंदू आहे, कडवट हिंदुत्ववादी आहे आणि राम मंदिर व्हावं ही इच्छा ज्या लाखो करोडो हिंदूंची आहे तशीच माझी पण आहे. त्याच्याबद्दल शिवसेनेचं योगदान म्हणा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला घेतलेली एक भूमिका म्हणा, ही जनतेला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही मुद्दे आहेत ते मला माहिती नाही, त्याच्यावर मी बोलू नये, कारण काही जणांना सवय असते की माहिती नसलं तरी ठोकून बोलायचं, तसा मी त्यातला मी नाही आहे. जर शंकराचार्यांनी काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे मुद्दे उपस्थित केले असतील तर ते तिथल्या न्यासाने आणि त्यांनी ते पाहावे, तो माझा ते माझं क्षेत्र नाही, तो माझा प्रांत नव्हे.
सर, निकाला निकालासंदर्भात आहे.
सर सर फक्त एक
निकालाची प्रत.
ते ठीक आहे. राम मंदिराचं काय आहे का?
साहेब, हे हिंदी में साहेब साहेब एक मिनिट.
पंतप्रधान सर सर साहेब एकच मराठीत प्रश्न होता की मोदींनी म्हटलं आहे की बावीस तारखेला संपूर्ण देशात दिवाळी सणाप्रमाणे हा सोहळा साजरा व्हावा, आपली काय प्रतिक्रिया की?
माझ्या मते त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही, पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढले यांनी त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा, कारण राम मंदिर निर्माण होतंय, पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळं वाजलेले आहे गेल्या दहा वर्षात त्याच्यावरती सुद्धा खुलेआम चर्चा झाली पाहिजे. मग ती चाय पे चर्चा करा, बिस्किट के पर करा, फरसाण पे करा, शेव फाफडा पे करा, कशावरही करा, पण चर्चा होऊ द्या, ढोकळ्यावरती चर्चा करा.
उद्धव उद्धव साहब, अ, शा- अ, जो शंकराचार्य जी है वो कह रहे हैं कि अधूरे मंदिर है में पूजा करना ठीक नहीं, शास्त्र के ये खिलाफ है.
इसलिए मैंने कहा कि मैं कोई पंडित नहीं हूं, मैं तो मैं भक्त जरूर हूं, लेकिन देशभक्त हूं, अंधभक्त नहीं हूं. और अंधभक्त हो तो मैं देशभक्त हूं, देश का अंधभक्त हूं. शास्त्र में मैं नहीं जाना चाहता. राम मंदिर होना चाहिए, मेरे पिताजी की भी इच्छा थी, हमारी सबकी है, आपकी भी है, और राम मंदिर का निर्माण होने जा रहा है, आनंद का क्षण है, तो खुशी तो मनानी चाहिए, लेकिन शास्त्र में क्या लिखा है और उसके अनुसार कैसे होना चाहिए, एक सलाह मशवरा होनी चाहिए, सलाह मशवरा होनी चाहिए. और मैं मानता हूं जो भी जिसने किसी ने ये मुहूर्त या तारीख तय की होगी तो उन्होंने जो पंडित है उनके साथ सलाह मशवरा की होगी, अन्यथा शंकराचार्य जी जिसको हम मानते हैं, शंकराचार्य मानते हैं, उनकी सलाह लेने की आवश्यकता थी और आज भी अगर हो सके तो लेनी चाहिए. उसमें कमी, इसमें कोई ऐसी बात नहीं है, अहंकार की क्यों है बात? अगर कुछ अच्छी बात करने जा रहे हैं तो सब कुछ अच्छा होना चाहिए. खैर वो तो बात शास्त्र की रही, उसमें मैं नहीं जाना चाहता. जैसे मैंने कहा मैं कोई पंडित नहीं हूँ, मैं तो आ, राम भक्त हूँ, देशभक्त हूँ, और राम मंदिर होने जा रहा है उस वक्त तो आ, और दिवाली मनाई नहीं जानी चाहिए, और इसलिए तो हम राम मंदिर में जा रहे हैं. शाम को गोदावरी के किनारे पर हम आरती भी कर रहे हैं.
सिर्फ दिवाली मनाने की बात प्रधानमंत्री कर रहे हैं, उसके बाद मराठी में जो करते हैं, कहते हैं दिवाड़, उसके ऊपर भी बाद में चर्चा होनी चाहिए. वो चर्चा चाहे आप चाय पे करो, कॉफ़ी के पे करो, लस्सी पे करो, ढोकले पे करो, शेव फाफड़ा पे करो, फरसान पे करो, मुझे कोई एतराज़ नहीं है.
सर, काल कारसेवकांची बैठक झाली सेना भवनला. त्यांना देखील सर्वांना नाशिकसाठी आमंत्रण देण्यात आलं आहे.
हो.
एकोणीसशे ब्याण्णवला जे कारसेवक होते, त्यांनी काही फोटो देखील दाखवले.
हो.
ते म्हणजे त्या फोटोवर शिवसैनिकच दिसत आहेत जे बाबरीच्या मस्जिदीवर होते.
नक्कीच, आणि त्यांचं योगदान मोठं आहे, त्यांना विसरता येणार नाही. त्याच्यामध्ये अनेक कारसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत, पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे. कारण त्यांनी जर का ते धाडस केलं नसतं तर आजचं राम मंदिर झालं नसतं. कारण आज ते ज्या काय घुमटावरती झेंडे.